हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स येत आहेत की आम्हाला पोट कमी करायचं आहे, कमरेचा घेर कमी करायचा आहे. जास्तीत जास्त लोकांना ना पोटाचाच भाग कमी करायचा आहे. आणि काय होतं की आपली जी काही चरबी आहे ना ती हातापेक्षा, मांड्यांपेक्षा किंवा कमरेपेक्षा सुद्धा ना पोटच खूप पुढे येतं. पोटाचा घेर खूप जास्त झालेला आहे, असे तीन लाईन्स पडलेले असतात आणि जास्त फॅट आपली, जास्त चरबी आपली पोटावर जमा होते. जास्त करून महिलांना हा प्रॉब्लेम होतोच. त्यामुळे तुम्हाला ना आज मी इथे अशी काही एक्सरसाइज दाखवणार आहे ना, ही एकच एक्सरसाइज आहे पण ह्या एका एक्सरसाइजमुळे तुम्ही तुमच्या पोटावरचा फॅट कमी करू शकता. माझ्या मी तुम्हाला ना हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही तुमचा पोट कमी करू शकता, पण तुम्हाला रेग्युलर करायचं आहे. फक्त पंधरा दिवस कंटिन्यू करून बघा आणि मला तुम्ही ना पंधरा दिवसानंतर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला काय रिझल्ट दिसला. पंधरा दिवसात तुम्हाला एकदा पण स्किप करायची नाहीये ही एक्सरसाइज. तुम्ही ज्या वेगळ्या तुमच्या दररोजच्या एक्सरसाइज करताय ना त्या चालेल करा, किंवा तुम्ही ही सुद्धा एक्सरसाइज पंधरा दिवस कंटिन्यू केली, तुमचं दररोजचं जेवण तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे, ओव्हर इटिंग करायची नाहीये, बाहेरचं ऑइली काहीही खायचं नाहीये, सगळ्यात जास्त तुम्हाला पाणी प्यायचंय, पाण्यावरती फोकस ठेवा, जेवणामध्ये काकडी, गाजर ह्या गोष्टी ठेवायच्या आहेत. शक्य असेल तर संध्याकाळचं जेवण सुद्धा तुम्हाला लाईटली करा किंवा लवकर घ्या. ह्या गोष्टी फॉलो करा, बघा पंधरा दिवसात मला तुमचा रिझल्ट सांगा. तुम्ही कोणत्याही तुमची कितीही तुमचं एज असू दे, जास्त असू दे, कमी असू दे, ही एक्सरसाइज जी तुम्हाला आज मी दाखवणार आहे ना ती तुम्ही आरामशीर करू शकता. फक्त पंधरा दिवस कंटिन्यू करा आणि बघा रिझल्ट हा तुमच्या समोर असणार आहे. आता आपण इथे तर तुम्ही हे एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला जर तुम्ही झोपलाय किंवा दुपारी झोपलाय, रात्री झोपलाय, दोन टाइम केलात ना तर खूपच छान तुम्हाला रिझल्ट सुद्धा लवकर मिळेल. झोपला झोपता सुद्धा तुम्ही ही एक्सरसाइज बेडवरती, कुठेही बेडवरती झोपला असाल, खाली जमिनीवरती झोपला असाल तरीही तुम्ही ही एक्सरसाइज एकदम आरामशीर करणार आहात. तर मग चला पाहूया ती काय एक्सरसाइज आहे. तुम्हाला इथे काय करायचंय, पाठीवरती झोपायचं आहे. इथे पाठीवरती पूर्ण झोपायचं आहे. दोन्ही हात आहेत ना तुमच्या कमरेखाली ठेवायचे, व्यवस्थित ठेवा. हातामध्ये बांगड्या असतील तर तुम्हाला व्यवस्थित सांभाळून हात ठेवायचे. आता दोन्ही पाय तुम्हाला व्यवस्थित असे रिलॅक्स मध्ये ठेवा आणि पोटाचा जो भाग आहे तो तुम्हाला आतमध्ये स्ट्रेच करून ठेवायचा आहे. बॉडी एकदम रिलॅक्स. आणि इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचा उजवा पाय तुम्हाला पूर्ण थर्टी डिग्री वरती उचलायचा आहे. आता थर्टी डिग्री म्हणजे काय, आपल्याला व्यवस्थित म्हणजे आपण मोजून तर काउंट करू शकत नाही, तर आपल्याला अंदाजेच वरती उचलायचंय. इथे काउंट करायचंय, पाय सरळ ठेवा, बोट आपल्याकडे स्ट्रेच केली तरीही चालतील. One two three four five six seven eight nine ten. आता इथे पूर्ण पाय फोर्टी डिग्री वरती उचलायचंय, पाय सरळ ठेवायचंय, फोल्ड होत असेल हलकासा चालेल. One two three four five six seven eight nine ten and relax. त्यानंतर पूर्ण पाय तुमचा नाईन्टी डिग्री म्हणजे सरळ स्ट्रेट वरती उचलायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा तुमचा पाय सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे, पायांची बोटं तुमच्याकडे स्ट्रेच करायचे. आता जर जमत नाहीये सरळ ठेवायला तर काय करा, हाताचा असा सपोर्ट घ्या आणि इथे होल्ड राहायचंय. पोट एकदम आतमध्ये स्ट्रेच आणि hold. One two three four five six seven eight nine ten and slowly पुन्हा पाय forty degree. One two three four five six seven eight nine ten पुन्हा thirty degree. One two three four five six seven eight nine ten and slowly आरामशीर ठेवायचा आहे, जोरात खाली पाय आपटायचा नाहीये, स्लोली ठेवा. आता इथे तुम्हाला जर सुरुवातीला जमणार नाही तर काय करा, डावा पाय फोल्ड करा आणि तुम्ही तुमचा पाय हळूहळू वरती उचलू शकता. त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे, थर्टी डिग्री फोर्टी डिग्री सरळ, पुन्हा खाली जायचंय फोर्टी डिग्री थर्टी डिग्री आणि पुन्हा रिलॅक्स, असं सुद्धा करू शकता. ज्यांना पूर्ण पाय दोन्ही स्ट्रेट करून जमणार नाही त्यांच्यासाठी. आता सेम अपोजिट साईडला पण तुम्हाला सेम त्याच व्हेरिएशन मध्ये करायचंय. दोन्ही हात तुम्हाला तुमच्या कमरेखाली ठेवायचे आणि हळूहळू पाय थर्टी डिग्री वरती hold. One two three four five six seven eight nine ten and थोडं forty degree hold. One two three four five six seven eight nine ten पुन्हा नाईन्टी डिग्री. आता इथे माझा पाय फ्रेंड्स थोडासा फोल्ड होतोय, वरती येत नाहीये, कारण मी जे आठ कंटिन्युअली एकशे आठ सूर्यनमस्कार केल्यामुळे थोड्या मांड्या माझ्या भरलेल्या आहेत, त्यामुळे पाय स्ट्रेच होत नाहीये, थोड्याशा मांड्या दुखतात सुद्धा आहेत, त्यामुळे पूर्ण पाय स्ट्रेच होत नाहीये. त्यामुळे तुम्हाला पूर्ण पाय सरळ करायचा आहे आणि hold. One two three four five six seven eight nine ten पुन्हा फोर्टी डिग्री. जो प्रेशर आहे ना फ्रेंड्स तुमच्या पूर्ण पोटावरती येतोय, पोटाचा जो आपले कोर आहेत ना ते पूर्ण आतमध्ये स्ट्रेच करायचे आहेत. Hold. One two three four five six seven eight nine ten पुन्हा thirty degree. One two three four five six seven eight nine ten and slowly आरामशीर रिलॅक्स. पूर्ण पाय जोरात आपटायचा नाहीये, पाय सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे खाली. आता इथे रिलॅक्स व्हा.
ज्यांना जमत नाहीये त्यांनी पाय फोल्ड करून करा, पूर्ण प्रेशर तुमचं पोटावरती येणार आहे. आता तुम्हाला काय करायचंय, आता हे झालं, आता तुम्हाला थोडं तुमची एक दोन दिवसानंतर व्यवस्थित चांगली प्रॅक्टिस झाली ना की काय करा, हा एक दिवस तुम्ही पूर्ण तुम्हाला असं पाच वेळा करायचंय. सुरुवातीला पाच वेळाच करायचंय, हाताचा सपोर्ट घेतला तरीही चालेल. आणि ज्या वेळेला पाय वरती उचलणार, पोटाचा भाग एकदम स्ट्रेच, जेव्हा पाय एकदम सरळ, त्यावेळेला पूर्ण प्रेशर हा पोटावरती येणार आहे. आणि सुरुवातीला पहिल्यांदाच केला तर थोडीशी बॉडी सुद्धा दुखणार आहे, पण दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करा. अगदी जमत नाहीये, एकच सेट मारा पहिल्या दिवशी, परत संध्याकाळी मारा. झोपण्यापूर्वी ह्या तुम्हाला ह्या ही एक्सरसाइज करायचीच आहे. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात पुन्हा आपल्या कमरेखाली ठेवा, दोन्ही पाय सरळ. आता इथे दोन्ही पायाने करायचंय. बघा, ट्राय करा, होणार आहे, नक्कीच होईल. आता दोन्ही पाय वरती, forty degree, thirty degree, hold, one two three four five six seven eight nine ten. आता forty degree, hold, one two three four five six seven eight nine ten. आता पुन्हा ninety degree, hold, one two three four five six seven eight nine ten. पुन्हा पाय forty degree, one two three four five six seven eight nine ten. पुन्हा thirty degree, one two three four five six seven eight nine ten. And slowly, आरामशीर, एकदम आरामशीर, रिलॅक्स. पूर्ण प्रेशर हा माझ्या पोटावरती आलेला आहे. सुरुवातीला थोडंसं कमरेवरती येईल, प्रॅक्टिस करा. आता ह्या ज्या ही जी मी तुम्हाला ते एक्सरसाइज दाखवली ना फ्रेंड्स, सुरुवातीला थोडी कठीण वाटेल, पण तुम्ही आठ दिवस किंवा पंधरा दिवस कंटिन्यू तुम्हाला पंधरा दिवस ही एक्सरसाइज करायचीच आहे आणि रिझल्ट हा तुम्हाला स्वतःच दिसणार आहे. सुरुवातीला हळू करा, पाच पाच वेळा काउंट केलं तरीही चालेल. आणि मला रिझल्ट सुद्धा सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.